आज इतकी खुश आहे ना की खूपच वाटेल तेवढं खरं. पण माझी मावशी आहे ना, अगं असे हे कामं कर ते कामं कर, नुसतं कामातच ठेवते. पण अशी नाही म्हणत की आजच्या तरी दिवस थांब ना घरी, नाही तर झोपून राहा, अशी कधीच नाही म्हणत. आणि सगळ्या माझ्या मैत्रिणी निघून गेल्या आणि मी मात्र इथे एकटी. कितीतरी वेळ झाला मला. पण आता मला लवकर निघायला पाहिजे, नाहीतर काहीच खरं नाही बाबा.
सोळाव्या वर्षी लागलो मला प्रेमाचं ध्यान. अग सोळाव्या वर्षी लागलो मला प्रेमाचं ध्यान. अंग कसं आहे माझे गोर गोर पान, अंग कसं आहे माझे गोर गोर पान. सोळाव्या वर्षी लागलं प्रेमाचं ध्यान, सोळाव्या वर्षी लागलं प्रेमाचं ध्यान. अंग कसं आहे माझे गोर गोर पान, अंग कसं आहे माझे गोर गोर पान. आजकालचे तरुण पोटे म्हणतात तो माई मला म्हणतात काय. तो आजकालचे तरुण पोटे म्हणतात तो माई मला म्हणतात काय. काय तिची चाल बघा काय तिचे गाल, काय तिची चाल बघा काय तिचे गाल. अंग कसं आहे माझ्या गोर गोर पान, अंग कसं आहे माझ्या गोर गोर पान. सोळाव्या वर्षी लागलं प्रेमाचं ध्यान, सोळाव्या वर्षी लागलं प्रेमाचं ध्यान. अंग कसं आहे माझ्या गोर गोर पान, अंग कसं आहे माझ्या गोर गोर पान. ताई ताई अंग कसं आहे माझ्या गोर गोर पान.
चाल बाई, मी जर इथे आले ना पुष्कळ वेळ होऊन जाईल, पटकन निघायला पाहिजे मला.
अगे पोरी, कुठं लागलं का?
मेला हलकटा किती जोराने लागलं मला. ए, हात नाही लावायचं मला. या मेल्याची काही डोळे वगैरे फुटले की काय झाले?
अगे ते महत्वाचं नाही, अगोदर लागला कुठं ते सांग मला.
अच्छा, एकट्या मुलीला पाहायचं आणि कुठे धक्का मारून जायचं बस.
अगं हे मी धक्का नाही मारला, जाणून बुजून आहे ना तू धक्का दिली मला.
मला कितीतरी धक्का मारला.
तुला शरम वगैरे वाटत नाही का?
बेशरम वगैरे काढण्यापेक्षा लागला कुठे ते सांग.
कितीतरी धुरायला लागला मला.
कुठं लागला?
इथे हात नाही लावायचा.
उचलू का?
अरे शरम शरम
शरम तुला नाही का, शरम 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 तुला नाही का, लाज लजा सोडलास का, अरे लाज लजा सोडलास का. शरम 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 तुला नाही का, शरम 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 तुला नाही का, लाज लजा सोडलास का, अरे लाज लजा सोडलास का. मला एकटीला रे पाहुण करतोस माझी छेडखानी, मला एकटीला पाहुण करतोस माझी छेडखानी. शरम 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 तुला नाही का, शरम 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 तुला नाही का, लाज लजा सोडलास का, अरे लाज लजा सोडलास का.
एकट्या मुलीला पाहायचं आणि कुठे धक्का मारून चालत जायचं, बस असंच राहते तुमचं.
ए सूर्यभाऊ,
म्हणजे तुझं म्हणणं असं आहे की मी रस्त्यामध्ये मुली पाहिल्याच नाही.
भाऊ दबाय रे.
हे बघा, मला असं धक्का मारणं आवडत नाही आणि तुम्ही स्वतः मला धक्का दिलाच आहे.
अरे तू कायले धक्का मारत आहे का?
अगं मी तुला कशाला धक्का देईन?
मग
चालू नाही होत आहे.
तुझीमुळे आहे ना माझी शिदोरी सांडून गेली बरं.
अच्छा, माहितीच आहे मुलांजवळ कसले बहाणे राहतात, किती बहाणे राहतात ते चांगलं ठाऊक आहे म्हटलं मला.
अगं ते जाऊ दे, पण कुठं लागला हे सांग ना.
आता तुला कशाला सांगणार आहे कुठं लागला काय लागला?
दवाखान्यात घेऊन तरी जाईन मी.
अच्छा, म्हणजे तू मला दवाखान्यात नेणार आहे. मोठा आला तिथे दवाखान्यात नेणार.
म्हणजे लागला कुठंच नाही म्हणायचं.
लागलं नाही तर काय झालं, बरं झालं इकडे तिकडे नाही लागला तर, नाही तर माझी कंबरच
कुठं लागला ते तर सांग मला.
ए सूर्यभाऊ
मोडली.
ते जाऊ दे.
दबाय नका भूक लागून मी पण पिसाळून आहो.
एवढ्या धमक्यानं आणि एवढ्या थाटामाटान कुठं चालली का?
जाव घेणं का?
आता तुला काय करायचंय? मी धमक्यानं जाईन ना तर धमक्यानं जाईन, तुला काय करायचंय? हा मोठा चालला विचार.
नाही नाही, मला काही नाही करायचं, पण चालली कुठं बा?
कुठं पण जाणार आहे, तुला काय करायचंय?
आणि तुझं नाव काय आहे का?
मी विचारतो घेणं का?
आता तुला नावाशी काय करायचंय? हे बघा, तुम्ही अजून अजून माझ्या जवळ यायचा प्रयत्न करता नाही का?
नाही नाही, मला आहे ना तसं काहीच नाही तुझ्या नावाचं, पण कसं आहे तुला सांगू का एक गोष्ट,
तू काय नाही जवळ येऊ देते.
काय?
एखाद्या ठिकाणी जर दोन गाड्याची टक्कर झाली म्हणजे अपघात झाला, त्या ठिकाणी लोक काहीतरी नाव ठेवतात का नाही? त्याचप्रमाणे या ठिकाणी तुझी आणि माझी धडक झाली म्हणून असो बा आठवण म्हणून तुझं नाव विचारून राहिलो.
बरे बाबा ठीक आहे, तुम्हाला नावाच ऐकायचं आहे ना, त्यासाठी असं जवळ यायला लागेल तेव्हा सांगते मी तुम्हाला.
जवळ म्हणजे हे बघ आलो जवळ,
असं नाही, आणखी पुन्हा परत जवळ.
पुन्हा किती जवळ का?
असं का नाही सांगणार आहे तुम्हाला
का चावली का
बरं एक काम
काय?
चावली?
करतो, माझी इच्छा आहे ना, ठीक आहे, असं जमते
अं, माझं नाव की नाही तेवढं काही मोठं नाहीये.
काय?
ऐकता ऐकता ना?
तू सांगशील तर ऐकणार आहे ना.
माझं नाव आ शा.
काय आहे का? का आ शा, खूप सुंदर नाव आहे आ शा, मला खूप आवडला बरं आ शा.
तू का डबा नेऊ दे आले आलास का भाषण कर आले?
मग नावच तसं आहे ना का आ शा.
हा सूर्या भाऊ मग बोलशील ये ना का? मी मरू उपाशी.
खरंच की एखाद्या माणसाला एखाद्या वस्तूची आशा लागावा तसं नाव म्हणजे आ शा. नावही सुंदर आहे आणि नावाप्रमाणे तू पण खूप सुंदर आहे.
काय रे हा? काय म्हणते तुला?
नाही मला म्हणायचं काही नाही,
फालतूची चेष्टा नाही करायची माझी, समजलं का?
भाऊ
काय म्हणायचंय तुम्हाला?
नाही नाही, नाव आवडलं का खूप आवडलं.
मग असं काय हो काय?
तू काय पाहिजे का मी पाहतो घेना?
ए पण मी काय म्हटलं, तू माझं नाव विचारलंयस पण तुझं नाव अजूनपर्यंत मला सांगितलं नाहीये. काय नाव आहे तुझं?
मी सांगतो
आतापर्यंत तू माझं नावच विचारली नाही, मी कसं सांगणार आहे?
सांग
मी सांगतो
बरं ठीक आहे, तू म्हणते ना ते या गावचे नाही का पाटील,
काय नाव? कोण?
ते रघुनाथ पाटील.
अच्छा,
रघुनाथ पाटलाचा लोकर पोरगा.
रघुनाथ पाटील. अय्या खरंच हे सगळं मला अगोदर माहित असतं, मी खरंच तुमची चेष्टा नाही केली असती. सॉरी हा.
ऐकून घे, यांचा एकुलता एक वारस मी सुरेश आहे.
हो बापरे, इतकं श्रीमंत घराण्यातला तूच आहेस ना तो? बापरे का. ए सॉरी हा, मला हे सगळं अगोदर माहित असतं ना तुझी तर मजा कसं वाट, मी तुझी थट्टा सुद्धा केलेलं असतं.
ते जाऊ दे आता, खरं मला तू पण खूप आवडते का.
काय म्हणजे?
म्हणजे खरं सांगू, कित्येक दिवसापासून आहे ना तुझ्यावर माझी नजर होती, पण वेळच मिळत नव्हता.